अनुषंगाने पोलीस स्टेशन पाहा येथे ॲज अ प्रभारी कार्यरत असून दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे कैलास गोविंदा बोराडे वय छत्तीस वर्षे राहणारा आला तालुका भोकर हे पोलीस स्टेशनला हजर आली त्यांना पाठीवर तसेच पोटावर मानेला तसेच पायावर गंभीर तऱ्हेने जाळून मारलं होतं त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असतात त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दर्शनासाठी कोदेश अ... मंदिर रानवाशिवारातील मंदिरात गेले होते अ... महादेवाच्या मंदिरात गेले होते तिथं त्यांचा वाद झाला तेथील सुदाम भागवत दौड हा होता व त्यांनी जुन्या कारणाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दोड्या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जळजळ जल, जल, त्या रॉडनी पायावर मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जर ते लाल म्हणून जीवन ठार मारण्याचा प्रयत्न केला याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पार तिथे गुन्हा नंबर चाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ एक कलम एकोणपन्नास कलम एकशे पंधरा दोन कलम तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे एकावन्न तीन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात नवनाथ सुधाम दोड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुधाम दोड या दोघांवर गुन्हा नोंद आहे सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुधाम दोड याला दिनांक एक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर करून पाच दिवसाचा विचार न्यायालय दिलेला आहे पुढील तपास सुरू आहे तसेच आरोपी क्रमांक दोन यांच्या आम्ही वय मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानेखाली एल सी बी आमची टीम सदर दुस आरोपी क्रमांक दोन याचा शोध घेत आहे तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची तेच बिस्ट ठेवली आमच्यात मिळालेला तपासपर्यंत आता फिर्यादीने दिलेल्या बयानुसार दिलेल्या तक्रारनुसार आरोपी क्रमांक जो एक आहे नवनाथ सुदाम दौड याचा आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरनं मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे सदर, सदर आरोपीचा काय रोल आहे त्यांनी सी आर एस डी आर काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्कात त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा मा, प्रेरणा दिली आहे का याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल